नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी कालवणातली भाकरी बनवणार आहे, जी मी गावी फार खायची आवडीने आणि खूप छान लागते. गावी फार बनवायची आमच्या, तर मी म्हटलं ती पण रेसिपी आपण लोड करूयात. तर ज्वारी ज्वारीची भाकरीची रेसिपी म्हणजे भाकरी कशी बनवावी याची रेसिपी माझ्या चॅनलवरती मी लोड केलेली आहे, तर तुम्ही ती पाहून घ्या कशी बनवायची भाकरी ती. पण मी आज तुम्हाला कालवणामध्ये भाकरी शिकवणार आहे. तर आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ह्या पिठामध्ये आपण पाणी नाही घालायचं. तर जी आपल्याकडे भाजी शिल्लक उरली आहे ती आपण भाजी याच्यामध्ये घालणार आहोत. तुमच्याकडे एखादी भाजी शिल्लक राहिली असेल आणि त्याचं काय करा तुम्हाला समजत नसेल तर असा प्रकार करत जा, खूप छान लागते बरं का, चवदार लागते. आणि तर आपण ही भाजी आहे ना ताटामध्ये ओतून घेणार आहोत आणि ह्याच्यापासून पीठ मळणार आहोत. जसं आपल्याला पाणी घेतो आपण त्याच टाईपमध्ये फक्त आपल्याला ही भाजी वापरायची आहे. माझ्याकडे वरण उरलं होतं, त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकून त्याची आमटी केली आहे आणि मग ती त्याच्यामध्ये मळून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. सेम आहे, फक्त पाण्याच्या ऐवजी आपल्याला आपल्या कालवणाचा वापर करायचा जे आपल्याकडे शिल्लक असेल. मटनच्या रसाचा तर खूपच छान लागते बरं का. तुमच्याकडे मटनचा रस्सा जर उरला असेल ना, त्यातले पीस संपले असतील तर त्याचा पण तुम्ही असा वापर करू शकता बरं का. छान होते भाकरी. आपण घेतो तसंच पिठाला घ्यायचं आहे, साईडला जाऊन काहीच होत नाही, छान भाकरी होते आणि टेस्ट पण छान. खरपूस भाजली ना तर अजून छान लागते. बघू शकता तुम्ही, भाकरी आपली थापून झालेली आहे. आता आपण तिला तव्यावरती घालून घेऊयात. बघितलं ना किती छान आली भाकर, मस्त आली आहे कालवणामधली भाकर आपली. तव्यात घालून घेतलेली आहे आपण तिला. तर आपण काय करणार, त्याच्यावर पुन्हा रसा थोडासा थोडासा सोडणार आहोत. हे बघा, आणि थोडंसं त्याच्यात पाणी घालणार आहोत, थोडंसं पाणी घालणार आहोत आणि ते असं पसरून घेणार आहोत. हे बघा, ट्राय करा तुम्ही घरी, भाकरी खूप छान लागते आणि खरपूस भाजली ना तर अजून छान लागते. भाकरीवरील पाणी आटलेलं आहे आपलं कालवणाचं, ते आपण पलटी करून घेऊयात भाकरीला. हे बघा, तर आपण हे भाकरीला ना पलटी करून बघूयात. थोडी चिकटती आहे खाली, हे बघा, कारण ते आपण रस्स्यात टाकलेलं आहे ना, कालवण ओतलेलं, त्याच्यामुळे थोडी चिकटणार ती. खरडून असं काढायचे तिला. हे बघा, तिचा कलर बघा कसा आलाय, ते चिटकणार ना ती, कालवण टाकलेलं आहे आपण त्याच्यामुळे. तर दोन्ही साईडने अशी खरपूस भाकर भाजून घ्यायची आहे आपल्याला. ही भाकर आपल्याला भाकरीसारखी नॉर्मली जास्त फुगत नाही, कारण ते हे सगळं असं निघतं ना, कालवण कालवणात टाकल्यामुळे सगळं तव्याला चिकटतं, त्यामुळे एवढी फुगत नाही जेवढी आपली ज्वारीची फुगते तेवढी. तुम्ही असंच करत जा, तुमच्याकडे भाकर चिकनचं मटनचं कालवण उरलं असेल आणि पीस संपले असतील तर तुम्ही त्याचा असा उपयोग करून घ्या. भाकरी खूप छान आणि चवदार होतात आणि खूप छान होतात. आणि तुम्हाला जर भाकरी येत नसतील तर माझ्या चॅनलवरती भाकरीची रेसिपी मी लोड केलेली कशी बनवायची ते पाहून तुम्ही शिकू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर ही आपली कालवणामधली भाकरी तयार आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि हे बघा, ही ज्वारीच्या पिठाची पासून बनवलेली भाकरी आहे. ही पण वेगळी तुम्हाला दाखवण्यासाठी, फरक दाखवण्यासाठी मी वेगळी अजून एक केली आहे. ही ज्वारीसाठी, ज्वारीच्या पासून बनवलेली, याला पाणी लावून केलेलं आहे. फक्त दोघांमधला फरक समजावा यासाठी मी तुम्हाला ही पण एक्स्ट्रा दाखवली आहे, बाकी काही नाहीये. हे बघा, ही आपली कालवणातली भाकरी आहे. आता कॅमेऱ्याच्या लाईट्समुळे एवढी व्यवस्थित दिसत नाही कलर, हा पिवळाच कलर दिसतोय भाजीसारखा. आणि ही आपली ज्वारीची भाकरी आहे बघा, ही पांढरी शुभ्र जी आहे ती, ही पाणी टाकून मळलेली आहे आणि ही रसा टाकून, माझ्याकडे आमटी होती शिल्लक, ती टाकून मी ही भाकरी मळलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे भाजी शिल्लक उरली त्याच पद्धतीने भाकरीमध्ये टाकून ती भाजी भाकरीचं पीठ मळा आणि त्यापासून भाकरी बनवा, खूप सुंदर होतात आणि आपली भाजी पण सेविंग राहते, भाजी वायाला जात नाही. तर तुम्हाला ही माझी भाकरीची कालवण सॉरी हां तर तुम्हाला ही कालवणामधली भाकरी कशी वाटली, माझी रेसिपी ही आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्ही ही अशी कालवणामधली भाकरी घरी नक्की बनवा. चला, धन्यवाद. काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा.